जेकार सध्या आमी खेणीर आसा. हो इश्यू एक आसा खेणीर ते गोवा ट्युरिजमानी जी आपली एक्वायर केल्या जमीन आनी तांच्यांनी हडसा घातल्यान जे कोण ट्रॅव्हलांक येतले गोंयान लोक tourist. Second point thing, last time Mayur शेटगांवकारान complaint घातलेली हेची की इल्लिगल तुमचें कंस्ट्रक्शन आहा आनी तुमचे हायकोर्टान तुमकां ऑर्डरूच ना बांदपाची इल्लिगल आहा. हे तुमी कशें चालू केल्यात? आनी पंचायतीक विचारता मोरजेच्या, लास्ट टायम तुमी येयल्ल्या, गोवा ट्युरिजमाचो डायरेक्टर येयल्लो, स्टाफ येयल्ले, सर्वे करून गेल्लो, स्विमींग पूल बांदला तुमी. हो जागो कसलो आसा ह्या मोरजेन तुमकां विचारता पंचायतीक, जेन्ना कोणी एंट्री करतले मोरजेन जावं गोंयान करतले, जे कोणी हॉटेल बांदतले, घर बांदतले, तुमकां विचारतले. तुमी गांवांक विचारूंक जाय बाबा ते कशें कितें आसा ते. ह्या प्रोजेक्ट तुमी हेका कोण फुडें सरलो दिवपाक एनर्जी हेका? हे कितें तुमी गोवोरमेंटा कडेन म्हाका सांगा, कोर्टा कडेन तुमी फकाणां करतात, कोर्टा कडेन फकाणां करतात तुमी. हो जागो कसलो कोर्नीचो, हो जागो कसलो वायट जागो हो. हांगा पडटा तुमी नाकाले करनाका. हांगा भ्रश्टाचाराची बायलां कोतायना, थंयसर बांय आसली ती कवर केल्या ट्युरिजमान. हे कितें केलात तुमी? हेजेर कांय तुमी हेची तुमी दखल घेवना अजून? हे कशें तुमकां ऑर्डर दिली? तुमकां पंचायती कडेन एक रिक्वेस्ट मागता, बेगीनच्या बेगीन फाल्यां तुमी हे करा, जी एक्शन घ्या, बीडीओन कंप्लेन घालतलो. देव बरें करूं. तेंच्यांनी कशें चालू केलें काय म्हणटा. आदी पंच आसलो, ट्युरिजम डायरेक्टर आसलो. ती गाडी होती, ती गाडी होती गाडी.
ना आयक तेका.